गणेश सर, मला खरंच आपल्या या मीडियाच्या माध्यमातून एवढी मोठी संधी मिळाली आहे की रक्तदान शिबिरासंदर्भात आव्हान करायची, तर त्याच्याबद्दल मी अजून एकदा तुमचे धन्यवाद करतो. आणि एवढंच भावना सर्व बार्शीकरांना, तालुक्यातील नागरिकांना विनंतीपूर्वक करतो की एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी क्रीडा भवन येथे वार बुधवार आपण रक्तदान शिबिराचं तेराव्या वर्षाचं आयोजन करतोय. आणि हे तेराव्या वर्षाचं आयोजन करत असताना मला एकच आपल्याला सांगायचंय की हे रक्तदान शिबिर घेत असताना आमचं उद्दिष्ट एकच आहे की गरजू रुग्णांना हा मोफत रक्त पुरवठा मिळाला पाहिजे आणि रक्त कोणत्याही पद्धतीने कृत्रिम पद्धतीने तयार केलं जाऊ शकत नाही, ते फक्तच आपल्या शरीरातून आपण दुसऱ्या व्यक्तीला देऊ शकतो. तर सर्वात मोठं दान म्हणजे रक्तदान आपण करण्यासाठी एक तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहावं.
नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. G MARATHI NEWS या चॅनलला हमेशा काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सर्व स्तरावर प्लॅटफॉर्म तयार करून देण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे. तसाच एक नवीन प्रयोग म्हणजे बार्शी कट्टा असा एक आपण प्रयोग करतोय. यामध्ये बार्शी तालुका व बार्शी तालुक्यातील सर्व जनता ज्यांनी काहीतरी अचिव्हमेंट केलेली आहे, ज्यांना कुठेतरी हायलाइट व्हायला पाहिजे किंवा त्यांचा कार्याचा कुणीतरी गौरव गुणगौरव केला पाहिजे, मग सामाजिक कार्य असू देत किंवा वैयक्तिक स्वतःचा बिझनेस केलेला असू देत किंवा एनी एनी काइंड ऑफ लोक असू देत, त्यांचा आपण कुठेतरी बार्शी कट्टा यावरती त्यांचा गुणगौरव करणार आहे. जे की त्यांनी काय केलं आहे, कशा प्रकारे त्यांनी त्यांची अचिव्हमेंट तयार करून स्वतःला एक सिद्ध केलं आहे, अशा लोकांपासून आपण त्यांच्याकडून काहीतरी जाणून घेणार आहोत, त्यांच्या मुलाखती घेणार आहोत. तसंच त्यांच्याकडून काहीतरी शिकायला मिळणार आहे, जेणेकरून त्या मुलाखतीमधून एक जरी व्यक्ती प्रेरित झाला तरी आमच्या या कार्यक्रमाची सफलता कुठेतरी आम्हाला मिळेल असं आमची खात्री आहे. त्याचप्रमाणे आपण विजय शिरीष राऊत म्हणजेच आपण त्यांना प्रेमाने दादा असं म्हणतो, ज्यांनी जय शिवराय प्रतिष्ठानची स्थापना केली. परंतु असा हा ध्येयवेडा माणूस म्हणजे काय की त्यांनी एम कॉम केलं, शिक्षण एम कॉम, आणि चुलत्याचा व्यवसाय हा मेडिकल क्षेत्रातला असल्यामुळे त्यांनी मेडिकल क्षेत्रामध्ये अशी भरारी घेतली की एक मेडिकल चालवून त्यांनी बऱ्यापैकी चांगला बिझनेस सेट केला आणि दुसरं देखील मेडिकल त्यांनी चांगल्या पद्धतीने उभा केलं. म्हणजे सांगायचं काय की थांबले नाहीत. दुसरी गोष्ट त्यांचा दुसऱ्या नाण्याची बाजू अशी की त्यांना सामाजिक कार्याची आवड जास्त, त्याच्यामधून शिवराय प्रतिष्ठान त्यांनी स्थापन केलं. त्यांना मित्र परिवार एवढा आहे की त्यांनी मित्र परिवारासाठी जय शिवराय प्रतिष्ठान आणि सामाजिक कार्याच्या आवडीमध्ये त्यांनी इतका स्वतःला वाहून घेतलं की आज ते त्यांच्याकडे तुम्ही हाक मारले तर त्यांच्याकडे असे कितीतरी मित्र त्यांच्याकडे तयार होतील. असे बार्शीतील चांगले आणि मनमिळाऊ असं म्हणता येईल त्यांना विजय राऊत आपल्या बरोबर आहेत.
दादा, आपल्याला अं, काय सांगता येईल? आपलं थोडंसं फॅमिली बॅकग्राऊंड सांगा, जेणेकरून लोकांना कळेल की आपण कोणत्या परिस्थितीतून वरती आलेला.
नमस्कार, मी विजय शिरीष राऊत, जय शिवराय प्रतिष्ठान सदस्य. आज जी न्यूजच्या माध्यमातून आज जो अनोखा उपक्रम, आमचे मार्गदर्शक, मी त्यांना मार्गदर्शक का म्हणतोय तर त्यांच्यासोबत आम्ही गेली दहा वर्ष झालं सामाजिक क्षेत्रात असेल, वैयक्तिक जीवनात असेल काम करतोय. ते आदरणीय गणेशजी शिंदे सर यांनी हा जो अनोखा कार्यक्रम सुरू केलाय बार्शी कट्टा, आणि त्या माध्यमातून त्यांनी प्रथमतः मला या कट्ट्यावर बोलवलं आणि मला माझा विचार मांडण्याची संधी समस्त बार्शीकरांना असेल किंवा या या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून समस्त सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळीकडे मांडण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी सरांचे प्रथमतः आभार व्यक्त करतो. आणि मी आमचे पंजोबा श्री कृष्णाजी गणपत राऊत यांच्या माध्यमातून करतो की ज्यांनी मराठा बोर्डिंग म्हणजे आत्ताचं जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ आहे त्याची स्थापना माझ्या पंजोबांनी केली. ते पहिले त्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि त्यावेळेस त्या संस्थेचं नाव मराठा बोर्डिंग होतं. त्या बऱ्याच गोष्टी मी लहानपणापासून ऐकत होतो की अशा प्रकारच्या संस्था आपल्या पंजोबांनी निर्माण केलेल्या आहेत आणि सामाजिक क्षेत्राची आपल्या कुटुंबाला एक वेगळी आवड आहे. याच पद्धतीने आमचे आजोबा असतील, माझे वडील बार्शी नगरपालिकेमध्ये काम करत होते, त्यांनी पण एक चांगले अधिकारी म्हणून बार्शी नगरपालिकेमध्ये काम केलंय आणि त्यांच्या माध्यमातून लोकांशी कशा पद्धतीचा संपर्क राहतो ही एक लहानपणापासून आमच्या परिवारामध्ये एक जाणीव मला होती. आणि या माध्यमातून सर्वात महत्त्वाची गोष्ट, आमचा परिवार मोठा असला कारणाने माझे चुलते असतील, माझे भाऊ असतील, आमचे वडील असतील आणि माझे सर्व मार्गदर्शक आमचे आजोबा यांच्या माध्यमातून मी या सामाजिक क्षेत्राकडे थोडासा वळण्याचा प्रयत्न केला. या माध्यमातून आमच्या परिवारात एक शैक्षणिक वारसा चांगल्या पद्धतीचा असल्या कारणाने मी माझं एम कॉम पर्यंत शिक्षण घेतलं आणि वीस ते पंचवीस वर्ष झालं आमचे चुलते औषधाचा ठोक व्यवसाय करत होते. त्या ठोक व्यवसायामध्ये आम्ही सुरुवातीच्या काळापासून जात असताना कुठेतरी आपला पण एक मेडिकल व्यवसाय असावा ही भावना मनामध्ये होती. अनेक वेळेस आम्ही प्रयत्न केले आणि आमचे गुरुवर्य मार्गदर्शक आदरणीय ज्यांनी मला आई वडिलांनंतर माझ्या जीवनामध्ये उभा करण्यामध्ये मोलाचा वाटा उचलला ते डॉक्टर सुनील फटाले सर, त्यांनी मला मेडिकल व्यवसायामध्ये येण्याची संधी दिली दहा वर्षापूर्वी आणि त्यांच्या माध्यमातून मी मेडिकल व्यवसायामध्ये आलो. प्रथम मेडिकल व्यवसायामध्ये आल्यानंतर मला दुसरी संधी अशाच पद्धतीने उभा राहण्याची आणि मला जीवनात एक चांगली वाटचाल करण्याची संधी डॉक्टर श्री सचिन करळे सर यांनी दिली आणि त्या माध्यमातून मी ह्या मेडिकल व्यवसायामध्ये आलो.
मेडिकल फील्ड तर सर चांगलीच आहे आणि चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये व्यवसाय करू शकता, परंतु हे सामाजिक कार्याचं जे कुठंतरी डोक्यामध्ये खूळ होतं, हे तुम्हाला कधी व्यक्त करावं लागलं? आणि जय शिवराय प्रतिष्ठान जे तुम्ही आज चांगल्या पद्धतीने चालवताय हे तुम्हाला कधीच काढावं असं वाटलं आणि त्याची कारण काय, तुम्हाला का काढावं असं वाटलं आणि त्याच्यामधून काय कार्य करताय आपण?
आम्ही शालेय जीवनापासून आमचा एक मोठा ग्रुप असायचा, मित्रपरिवार मोठ्या संख्येने आमच्या सोबत असायचा आणि हा मित्रपरिवार असताना आम्ही नेहमी अनेक सामाजिक विषयावर, वैयक्तिक जीवनावर चर्चा करायचो. ह्या चर्चा करत असताना आम्हाला नेहमी वाटायचं की आपण ह्याच्यामध्ये काहीतरी केलं पाहिजे, अशा पद्धतीचा बदल घडला पाहिजे. पण ह्या सगळ्या गोष्टी होत असताना हा बदल कुणी घडायचा घडवायचा हा प्रश्न नेहमी आमच्या मनामध्ये असायचा. मग त्यावेळेस आम्ही विचार केला की कुठंतरी आपला मित्रपरिवार मोठ्या प्रमाणामध्ये आहे, त्यांच्यासमोर अनेक अडचणी आहेत, ज्या पद्धतीच्या समाजामध्ये अडचणी आहेत त्याच पद्धतीच्या मित्रपरिवारामध्ये देखील अडचणी आहेत. ह्या अडचणी आपण दूर करण्यासाठी आपला जो एक उपाय आहे तो संघटनेच्या माध्यमातून आपण पुढे आणणं आवश्यक आहे. आणि मला आठवतं की सातवी आठवीच्या दरम्यान मी छत्रपती शिवरायांचं श्रीमान योगी पुस्तक वाचलं होतं. त्या मा-, त्या पुस्तकातनं प्रेरणा घेऊन आणि छत्रपती संभाजी महाराजांचं छावा पुस्तकाचं वाचन करून माझ्या जीवनामध्ये छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवरायांचं एक वेगळी छाप माझ्या मनावर लहानपणीच पडली होती. आणि त्या माध्यमातून मी विचार करत असताना पुढे विचार केला की आपण ऐतिहासिक दृष्टिकोनातनं सामाजिक काम करण्यापेक्षा आज त्यांचा आदर्श घेऊन कशा पद्धतीने आपण सामाजिक काम करू शकतो. आणि पुन्हा आमच्या मनामध्ये एक संकल्पना आली आणि मला साधारण आठवतंय की पंचवीस डिसेंबर दोन हजार अकराला सह्याद्री प्रतिष्ठानचा गडकोट किल्ल्यांच्या संदर्भात एक जन आंदोलन शनिवार वाड्यामध्ये होतं. त्या ठिकाणी सहज आपण काय नाव टाकायचं तर छत्रपती शिवरायांचा जयघोष करणारं नाव आपण जय शिवराय प्रतिष्ठान म्हणून टाकू. त्या ठिकाणी ते नाव टाकलं गेलं. आणि दुर्दैवाने एक जानेवारी दोन हजार बाराला माझ्या जीवनामध्ये जे अत्यंत महत्वाचा बदल घडवणारे दोन व्यक्ती होते, माझे चुलते सुशील आणि शीतल राऊत यांचं अपघाती निधन झालं. ते निधन झाल्यानंतर आमचा मित्र परिवार असेल, आमचा परिवार असेल, हा पूर्णपणे डिस्टर्ब झाला होता. मग ह्याला एक चांगल्या पद्धतीची आपण वळण देणं आवश्यक होतं, त्यांचं जे सामाजिक कार्य आहे ते पुढे नेणं आवश्यक होतं. यावेळेस माझ्या मित्रपरिवारांनी आणि त्यांच्या मित्रपरिवारांनी आम्हाला थोडंसं मार्गदर्शन केलं आणि त्यावेळेस एक स्लोगन ठरला की समाजाला ज्या गोष्टीची गरज आहे ते कार्य म्हणजे शिवकार्य समजून आपण काम करायचं. आणि एकोणीस फेब्रुवारी दोन हजार बारा रोजी जय शिवराय प्रतिष्ठानची स्थापना एका कॅलेंडरच्या माध्यमातून झाली, जे कॅलेंडर समाजाला आज छत्रपती शिवाजी महाराज कसे पाहिजेत हे दाखवून देणार होते.
सामाजिक कार्याचा वसा तर आजोबापासून आलेलाच आहे, त्यात त्याच्यावरती पावलावर पाऊल टाकत कुठेतरी त्यांनी देखील चांगल्या पद्धतीने सामाजिक कार्य करण्याचा निर्धार त्यांच्या मनामध्ये आला आणि त्यांनी जय शिवराय प्रतिष्ठान दोन हजार बारा साली स्थापन केलं आणि आज देखील ते चांगल्या पद्धतीने कार्यरत आहे. सर, आपण राज्यव्यापी काय कार्य करत आहात तर ती कार्य कोणते आहेत की जे लोकांना सांगते?
जय शिवराय प्रतिष्ठानच्या माध्यमातून राज्यव्यापी असेल, त्याचबरोबर रोजनिशी असेल, त्याचबरोबर वर्षाचे प्रोग्राम घेऊन कार्यक्रम घेण्याचा एक निश्चय माझ्या सर्व सहकाऱ्यांनी केला. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अखंड महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांची जी एकोणीस फेब्रुवारी रोजी जयंती साजरी होती, त्या जयंती दिवशी ड्राय डे म्हणजे एक दिवसाची दारूबंदी असली पाहिजे ही भावना मनामध्ये घेऊन दोन हजार पंधराला तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, त्यावेळेसचे नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, खडसे साहेब असतील, यांना आम्ही मंत्रालयामध्ये जाऊन स्वतः पत्र दिली, त्या पद्धतीची मागणी केली. ह्या सगळ्या गोष्टी होत असताना आपण काहीतरी ह्या गोष्टीची मागणी करत असताना आपल्या स्थानिक लेवलला ह्या गोष्टी पाळल्या गेल्या पाहिजेत. ह्या दृष्टिकोनातून बार्शी तहसील कार्यालय येथे मिटिंग झाली आणि मी आपल्याला अभिमानानं सांगतो की महाराष्ट्रात निश्चितच येणाऱ्या काळामध्ये छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त ड्रायडे घोषित होईल. पण दोन हजार पंधरा पासून आपल्या बार्शी तालुक्यातले जे बार परमिट परवानाधारक आहेत त्यांच्या संगनमताने तहसील कार्यालयाच्या माध्यमातून, एक्साईज डिपार्टमेंटच्या माध्यमातून सगळ्यांच्या सहकार्यातून दोन हजार पंधरा पासून एकोणीस फेब्रुवारी रोजी ड्रायडे घोषित केला जातो. आणि हे ड्रायडे घोषित करण्याची मागणी राज्यव्यापी ही आपल्या बार्शी तालुक्यातून झाली आणि त्याचं पालन सुद्धा आपल्या बार्शी तालुक्यातून होतं, ही अत्यंत महत्वाची बाब आहे. त्याच्यानंतर दोन हजार सोळाला अखंड महाराष्ट्राच्या वतीनं छत्रपती शिवरायांना सुवर्णदिन सुवर्णक्षण रायगड येथे मानवंदना देण्याचा मान हा जय शिवराय प्रतिष्ठानला भेटला. त्या संदर्भात थोडंसं सांगतो. तो मान भेटण्याचं कारण काय की शिवशाही पद्धतीने छत्रपती शिवरायांची घोषणा देणारे अनेक संघटना आहेत, परंतु शिवशाही पद्धतीने छत्रपती शिवरायांचा जयघोष करून मानवंदना देणारी एकमेव संघटना म्हणून जय शिवराय प्रतिष्ठानला ओळखलं जातं. आणि दोन हजार सोळाला युवराज छत्रपती संभाजी महाराजांनी आम्हाला तिथं मान दिला. दोन हजार सोळाला रायगडला सहा जूनला राज्याभिषेक सोहळ्या दिवशी मानवंदना देण्याचा, आणि ती खरंच आमच्यासाठी अभिमानास्पद गोष्ट होती. तो एक विषय आम्ही राज्यव्यापी पद्धतीने हाताळला. आणि त्याच्यानंतर अं, स्त्री भ्रूण हत्या हा विषय दोन हजार बाराला मोठ्या प्रमाणामध्ये सगळीकडे होता आणि दोन हजार बाराला सुदाम मुंडे आणि मुंडे दाम्पत्यांच्या माध्यमातून अनेक स्त्री भ्रूण हत्या झाल्या होत्या. त्या संदर्भात जन आंदोलन उभारणं अत्यंत महत्वाचं होतं. त्याच पिरियडमध्ये दिल्लीचं देखील बलात्काराचं हत्याकांड झालं होतं. मग ह्या काम सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना मी तुम्हाला ज्या पद्धतीने पहिल्यांदा सांगितलं की समाजाला कुठल्या गोष्टीची खरी गरज आहे, आता काम करणं काय आवश्यक आहे. छत्रपती शिवरायांचा इतिहास असेल, मासाहेबांचा इतिहास असेल, संभाजी महाराजांचा इतिहास असेल, बाबासाहेबांचा इतिहास असेल, अण्णाभाऊंचा इतिहास असेल, ह्या सगळ्या इतिहासातनं आता आपण कशा पद्धतीने पुढे चाललं पाहिजे ही दृष्टिकोन घेऊन स्त्री भ्रूण हत्या जनजागृती आंदोलन मोठ्या संख्येत आम्ही उभारलं आणि त्या पद्धतीने राज्यव्यापी कार्य पुढे राहिलं. आणि सगळ्यात महत्वाचं, आपण ज्या डिजिटल मीडियाच्या माध्यमातून हा एवढा मोठा प्रोग्राम हा जगाच्या कानाकोपऱ्यात पोचवत आहे, तोच प्रोग्राम आम्ही हातामध्ये घेतला. सोशल मीडियाच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ यांचा माहितीपट, त्यांच्या जीवनातले सात दिवसाचा माहितीपट तयार केला, त्याचं लेखन केलं, सोशल मीडियाचा आधार घेतला आणि तो माहितीपट सात दिवस ह्या थोर महापुरुषांच्या जयंतीच्या माध्यमातून सोशल मीडियाच्या माध्यमातून जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं काम या संघटनेच्या राज्यव्यापी कार्याच्या माध्यमातून सुरू झालं.
तसं म्हणायला गेलं तर काही सामाजिक कार्याने वाटून घेतलेले आहेत, परंतु असं न मानता किंवा असं न करता शिवाजी महाराज असू देत किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू देत किंवा शाहू फुले, जे काही जेवढे महापुरुष झालेले आहेत त्यांच्याकडून आजकालची पिढी एकही म्हणजे कोणता तरी एक गुण घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. तर लोक आज ते कमी घेत आहेत, तर त्या लोकांना काय संदेश द्याल की शिवाजी महाराजांकडून काय घेतलं पाहिजे, किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू देत किंवा जे महापुरुष झालेले आहेत त्यांच्या जयंत्या तुम्ही चांगले मोठे मोठे डीजे लावून साजरे करता, परंतु जे त्यांनी संदेश दिलेत ते लोक आज घेत नाहीत, तर त्या लोकांना तुम्ही काय संदेश द्याल?
सर, अतिशय महत्वाचा प्रश्न तुम्ही विचारलात. खरंच तुम्ही हे प्रश्न जे काढलेत ते या प्रश्नाच्या माध्यमातून समाजाला एक वेगळ्या पद्धतीचं माहिती मिळाली पाहिजे, हा तुमचा दृष्टिकोन अत्यंत एक वेगळा आणि मला म्हणजे खरंच अभिमानास्पद आणि आनंदी वाटला. तर सगळ्यात महत्वाचं, थोर महापुरुषांची जयंती उत्सव कशा पद्धतीने साजरे झाले पाहिजेत याचं साधं सोपं आणि सरळ एकच उदाहरण, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू द्यात, अण्णाभाऊ साठे असू द्यात, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, अहिल्यादेवी होळकर, जे काही थोर महापुरुष आहेत ह्यांचे जयंती उत्सव फक्त आणि फक्त कृतीच्या माध्यमातून साजरे झाले पाहिजेत, ह्याचं माझं उत्तर आहे. मग तुम्ही म्हणाल की कृतीच्या माध्यमातून कसा, किंवा एक विचार प्रत्येकाने घेतला पाहिजे. या संदर्भात आम्ही एक राज्यव्यापी काम केलं होतं सर. दोन हजार तेराला महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त किती खर्च होतो याचा आढावा तयार केला होता. तो साधारण दोन हजार कोटीच्या आसपास होता. दोन हजार कोटी खर्चापैकी दहा टक्के रक्कम ही समाज हिताच्या कार्यासाठी गेली पाहिजे, हा दृष्टिकोन आम्ही दोन हजार तेराला राज्यव्यापी कार्यामध्ये मांडला होता. म्हणजे समजा दोन हजार कोटी खर्च जर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये होत असेल तर त्यातली दहा टक्के रक्कम म्हटलं तरी दोनशे कोटीच्या आसपास आहे. ही मी दोनशे कोटीच्या आसपासची रक्कम एक निधी म्हणून तयार झाली पाहिजे आणि त्या निधीच्या माध्यमातून ज्या गोष्टी समाजामध्ये आवश्यक आहेत, जसं की मुलांच्या शिक्षणासाठी असेल, रुग्णांच्या आरोग्यासाठी असेल, त्याचबरोबर महिलांच्या सक्षमीकरणासाठी असेल, वृद्धांच्या आधारासाठी असेल, त्याचबरोबर युवकांच्या शिक्षणासाठी असेल, त्याचबरोबर सर्वात महत्व महत्वाचं युवकांच्या उद्योगासाठी असतील, त्या उपयोगी आल्या पाहिजेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी होत असताना सर्वात महत्वाची बाब म्हणजे जे महापुरुषांचे खरे स्मारक आहेत, जे छत्रपती शिवरायांचे खरे साक्ष देणारे, इतिहासाची साक्ष देणारे गडकोट आहेत, थोर महापुरुषांची जी स्मारक आहेत त्याची डेव्हलपमेंट झाली पाहिजे. याच्यासाठी देखील आम्ही दोन हजार तेराला काम केलं होतं. आणि मी सर तुम्हाला अभिमानानं सांगतो, हे बार्शी शहर अशा एका अनोख्या पद्धतीने तयार झालेलं आहे. या ठिकाणी महापुरुषांच्या जयंत्या होत असताना कॉम्पिटिशन आहे संघटनेचं सर, की कोण कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने सामाजिक उपक्रम करू शकतं, त्याचा मला निश्चितच आनंद आहे.
आपण जय जय शिवराय प्रतिष्ठानच्या मार्फत रोजनिशी कार्य करता, तर सर रोजनिशीमध्ये नेमकं काय करता आपण?
रोजनिशी म्हणजे काय सर, दोन हजार अकराच्या आसपास छत्रपती शिवाजी महाराजांच्या जो जवाहर हॉस्पिटल समोरचा जो अर्धकचरी पुतळा होता, तिथली अवस्था अत्यंत चुकीच्या पद्धतीची आणि दयनीय होती. मग त्या ठिकाणी काहीतरी करायला पाहिजे म्हणून माझा जो सहकारी आहे, ज्यावेळेस संघटना देखील स्थापन झाली नव्हती, तो माझा सहकारी विनय खांडेंनी एक संकल्पना मनामध्ये मांडली की बाबा दादा, आपण जर ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची रोज निशी हार घालून स्वच्छता केली तर आपल्याला एक वेगळं स्वरूप या ठिकाणी येईल. मग त्या माध्यमातून सर दोन हजार अकराच्या आसपास अखंडपणे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो जवाहर हॉस्पिटल कंपाऊंडचा पुतळा होता त्या ठिकाणी आम्ही पूजा करण्यास सुरुवात केली. त्यावेळेस संघटनेची देखील स्थापना नव्हती आणि मी अभिमानानं सांगतो सर, त्यावेळेस आमच्यासोबत अनेक संघटना होत्या, त्यांचं देखील योगदान त्यासाठी बहुमूल्य होतं. त्यांच्या माध्यमातून देखील आम्ही नगरपालिकेला अनेक पत्र दिली त्या काळामध्ये. म्हणजे एखाद्या संघटनेचं नाव घेतलं तर ते इतर संघटनेचं नाव नाही घेतलं तर त्याचा ते चुकीच्या पद्धतीने वाटेल. ह्यासोबत आमच्या संघटनेसोबत देखील इतर संघटनेचे पदाधिकारी होते, त्यांनी देखील त्या काळी मोठं बहुमूल्य योगदान दिलं. आणि दोन हजार अकरा नंतर ज्यावेळेस आम्ही बाराला स्थापना केली त्यावेळेस आम्ही जय शिवराय प्रतिष्ठानच्या नावाने तिथं शिवदिनेश्वरची पाटी लावली होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं रोज पूजन करणं, तिथली साफसफाई करणं, आणि तुम्ही पाहू शकत असाल त्याच वेळेस आम्ही ठरवलं होतं की छत्रपती शिवरायांची भव्य आणि दिव्य शिवसृष्टी दोन हजार बाराला आम्ही ठरवलं होतं की या ठिकाणी उभारली जाईल आणि उभारावी अशी अपेक्षा आमच्यासोबत सगळ्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची होती. आणि तुम्ही पाहू शकत असाल आज त्याच ठिकाणी कशा पद्धतीने रोजनिशी कार्य केल्यानंतर शिवसृष्टी उभारू शकते त्याचं उदाहरण आपण पाहिलंच.
पाहिलं की कुठंतरी छोट्यापासून सुरुवात करावी लागते, त्यानंतर मोठं कुठंतरी यश मिळत असतं. आज तुम्ही जर पाहिले असेल तर दिमागदार या पूर्ण या विभागामध्ये कोणत्याही प्रकारच्या कोणीही याला असं शिवू शकत नाही अशी मोठी आणि भव्य आणि चांगली, जिथे शिल्प देखील जिवंत आहेत, अशी चांगली भव्य शिवसृष्टी बार्शीमध्ये आहे, तुम्ही बघू शकताय. सर, सामाजिक कार्य करताना एवढं सोपं नाही, म्हणजे कोणतीही गोष्ट सुरुवात करताना किंवा बोलणं वेगळं आणि कृतीत करणं वेगळं, परंतु आपण पाहिलं असेल की सामाजिक कार्य करताना लोक बऱ्याच अडचणी करतात, निर्माण करतात. तर तुम्हाला अशा सामाजिक कार्य करताना अडचणी आल्या का? तुम्हाला लोकांनी नावं पण ठेवतात पाठीमागे लोक, असं कधी तुम्हाला प्रकार आला की चीड आली की नाही बाबा सामाजिक कार्य करताना नको आता करायला, लोक फार नावं ठेवायला, असं कधी झालंय का तुमच्या बाबतीत?
अडचणी म्हणण्यापेक्षा आव्हानं होती ती. मी त्यांना अडचण म्हणून कधीच समजलं नाही. आणि संघटनेचा नावाला पदाधिकारी अध्यक्ष म्हणून मी आहे, पण माझे जे सहकारी आहेत तसं आमच्या सहकाऱ्यांचं बॉन्डिंग अशा पद्धतीचं चांगलं आहे की नावाला मी अध्यक्ष असलो तरी माझे जे सहकारी आहेत ते अत्यंत प्रामाणिकपणे, निष्ठेने, कोणत्याही प्रकारचा स्वार्थ न साधता. आणि सर सगळ्यात महत्वाचं मला तुम्हाला ह्या माध्यमातून सांगायचं, ह्या संघटनेची स्थापना करून आमचं हेतूच नाहीये काय दुसरा ज्याला अडचणी निर्माण होत शकतात, म्हणजे राजकीय हेतू असेल किंवा आमच्या व्यवसायामध्ये कुठेतरी आमचा उदरनिर्वाहाची वाढ असेल किंवा इतर कुठल्याच प्रकारचा आमचा हेतू नाही. आमचा साधा सोपा आणि सरळ एकच हेतू आहे की छत्रपती शिवरायांचे विचार समाजात रुजवायचे, चांगला समाज घडवायचा. यासाठी तुम्ही अडचणी म्हणाल तर अनेक अडचणी म्हणण्यापेक्षा अनेक आव्हानं आली. त्यातलं सर्वात महत्वाचं आव्हान आमच्या समोर एकच होतं की आमचा हेतू लवकर समजला नाही लोकांना.
म्हणजे लोक गैरसमज करत गेली की बाबा ह्यांनी काय हेतून ही संघटना स्थापन केली, काय हेतून ह्यांचा पावलं चालत आहेत. पण जसं जसं काळ पुढे जात गेला, आमची कामं पाहत गेली, अनेक राजकीय क्षेत्रातील मान्य मान्यवरांनी आम्हाला पाठबळ दिलं, अनेक जणांनी आमचा हेतू ओळखला आणि प्रत्येकाने सांगितलं की तुमच्या तुमच्या पद्धतीने तुम्ही काम करत आहात त्या पद्धतीने काम करा, तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण आली तर तुम्हाला आम्ही नेहमी सपोर्ट करत राहू. अनेक अडचणी आल्या, सगळ्यात महत्वाची आर्थिक अडचण निर्माण झाली. सुरुवातीच्या काळामध्ये पंच्याण्णव टक्केच्या आसपास खर्च हा पदाधिकाऱ्यांनी उचलला, पाच टक्के देणगी मिळत होती. ह्या सगळ्या गोष्टी होत असताना सर्वात महत्वाचं सर, सामाजिक क्षेत्रात काम करत असताना, राजकीय क्षेत्रात काम करत असताना, वैयक्तिक जीवनात काम करत असताना आर्थिक बाजू ही जमेची असणं आवश्यक आहे. यावेळीस आमच्या बैठका झाल्या, त्या बैठकीमध्ये पोरांनी विचारलं की दादा आपण संघटना स्थापन केली पण वैयक्तिक जीवनामध्ये काय? त्यावेळेस शहाऐंशी माझ्या जीवाभावाच्या सहकाऱ्यांना मी पन्नास हजाराच्या आसपास वैयक्तिक लोन, कुठल्याही प्रकारचं जामीन किंवा कुठल्याही प्रकारचा सपोर्ट नसताना देण्याचं काम आम्ही त्या माध्यमातून केलं. तिथं आर्थिक जमेची बाजू आमची ठरली आणि ही आर्थिक जमेची बाजू निर्माण करत असताना शहाऐंशी युवकांना प्रकरण देत असताना, शहाऐंशी युवकांना हातभार लावत असताना सगळ्यात मोलाचं जर सहकार्य भाग्यलक्ष्मी पतसंस्थेच्या माध्यमातून आदरणीय आमदार साहेब, माजी आमदार राजूभाऊ राऊत यांनी केलं. शहाऐंशी युवकांना कुठल्याही प्रकारचं मॉर्गेज न घेता पन्नास हजाराच्या आसपास लोन देण्यामध्ये आदरणीय राजूभाऊंचा मोलाचा वाटा आणि अर्थकारणाला पाठबळ युवकांना देण्यामध्ये, माझ्या सहकाऱ्यांना किंवा माझ्याकडे येणारे जे काही युवक होते त्यांना देण्यामध्ये आदरणीय राजूभाऊंचा मोलाचा वाटा.
म्हणजे बरोबर आहे. पाहिलं की कोणतंही कार्य असू देत, कोणाची तरी थाप पाठीवर असणं गरजेचं आहे. त्या संदर्भात आपण हा बार्शीकट्टा हा कार्यक्रम चालू करतोय. दादा, काय सांगता येईल, आपला गुणगौरव या ठिकाणी होतो आहे, काय सांगता येईल? आमच्या कार्यक्रमात देखील नवीन सुरुवात आहे आणि तुमचा देखील गुणगौरव या ठिकाणी करत आहोत. कौतुक करणं किती गरजेचं आहे, काय सांगता येईल?
कौतुक म्हणण्यापेक्षा मी सर गेली अनेक वर्ष झालं आपण एकत्र सामाजिक क्षेत्रात काम केलंय आणि जसं तुम्ही पत्रकारी क्षेत्रात काम करताय तर तुम्ही परवा विधानसभेची निवडणूक संपल्यानंतर गावखेड्यामध्ये जाऊन त्यांच्या प्रश्नांवर एक मोहीम सुरू केली होती आणि त्या मोहिमेच्या माध्यमातून खरे काही प्रश्न आहेत जे फक्त राजकीय किंवा एखादी निवडणूक लागल्यानंतरच समोर यावे अशातला भाग नाही, तर तुम्ही त्याला एक चांगलं नाव दिलं की गाव गप्पा म्हणून, आणि तो अतिशय सुंदर कार्यक्रम तुम्ही अतिशय प्रभावीपणे राबवला होता. आणि तुमच्या पत्रकारितेच्या माध्यमातून असेल, बार्शी शहरातील अनेक पत्रकारांच्या माध्यमातून असेल, बार्शी शहराने एक वेगळी अनोखी ओळख दिलेली आहे आणि त्या माध्यमातून तुम्ही समाजातील जे काही गोष्टी समाजासमोर येणं अत्यंत आवश्यक आहे ते या डिजिटल मीडियाच्या माध्यमातून अत्यंत प्रभावीपणे राबवत आहे. आणि कौतुकाची थाप देणं एवढा मी मोठा नाही, पण माझ्यासारख्या एका सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या किंवा व्यवसाय क्षेत्रात पाऊल टाकणाऱ्या एका युवकाला तुम्ही ज्या पद्धतीनं आज बार्शी कट्टा म्हणजे ह्या बार्शी शहर हे अनेक वेगवेगळ्या पद्धतीने ओळखलं जातं. या शहरामध्ये अनेक मोठी मोठी वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारी फार मोठी महान व्यक्तिमत्व आहेत आणि त्या व्यक्तिमत्वातून माझ्यासारख्या एका सर्वसामान्य सामाजिक क्षेत्रात आणि माझ्या मित्रपरिवारात काम करणाऱ्या व्यक्तीला तुम्ही बार्शी कट्टामध्ये बोलवलं, एवढी दिलखुलास मुलाखत तुम्ही घेतलीत आणि आमचं सामाजिक क्षेत्रातलं असेल, वैयक्तिक जीवनातलं माझं कार्य तुम्ही या माध्यमातून समाजासमोर मांडलं, त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करू शकत नाही, पण या माध्यमातून निश्चितच ऋणी राहीन आणि हे ऋण फेडत असताना मी कायम समाजाशी याच पद्धतीने नाळ जोडून काम करत राहील एवढीच भावना व्यक्त करतो आणि बार्शीकरांना आव्हान करतो की ह्या जो बार्शी कट्टा आहे या माध्यमातून बार्शीकरात, बार्शी शहरात किंवा तालुक्यात जी वेगवेगळी काम करणारे व्यक्तिमत्व आहेत त्यांना आपण अनुभवावं, जाणून घ्यावं, त्यांना त्यांच्याकडून काहीतरी शिकावं आणि त्यांना माझ्यासारख्याच जर काही चुकत असेल किंवा मी कुठं कमी पडत असेल तर माझ्यासारख्याला मार्गदर्शन करावं, एवढीच भावना व्यक्त करतो. सरांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
पाहिलं की <clears throat> आपण देखील नवीन कार्यक्रम चालू केलेला आहे बार्शी कट्टा, आणि सरांचं देखील कौतुक आहे. युवकांचं धाडस कसं असतं बघा, कशा प्रकारे त्यांनी काम चालू केलं. दोन मेडिकल असू देत किंवा जय शिवराय प्रतिष्ठान सामाजिक कार्य असू देत, आणि त्यांचा आणखी एक व्यवसाय आहे की प्लायवूडचा व्यवसाय त्यांचा, इंटेरियर प्लायवूड. तर असे तीन तीन गोष्टी सांभाळणं हे दैनंदिन जीवनामध्ये खरंच अवघड असतं आणि दादा ते चांगल्या पद्धतीने सांभाळतात. आणि कसं काम करायचं आणि कसं मॅनेजमेंट करायचं हे दादाकडून चांगल्या पद्धतीने शिकलं पाहिजे. आणि दादांनी मित्रपरिवार, आपण म्हणतो की मित्रपरिवार असणं गरजेचं आहे. दादाचा मित्रपरिवार फार मोठा आहे आणि दादा ते सगळं सांभाळतात आणि दादांना त्या बाबतीत एक मोठं कौतुक आहे की मित्रपरिवार सांभाळणं खरंच अवघड आहे आज आजच्या दृष्टीने, आणि दादा ते सांभाळतात. त्यांच्या सर्व कार्यास आपण जी मराठीकडून त्यांना शुभेच्छा देऊया. कॅमेरामॅन समी गणेश शिंदे, G Marathi news, Barshi.